नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रोहा कोलाड रोडवरती भीषण अपघात. दिनांक 5/12/2025 रोजी संभे गावाच्या हद्दीत रोहा कोलाड रोडवर मोटरसायकल वाहनात भरधाव वेगात असल्याने अपघात होऊन त्यामध्ये दोन्ही वाहनामध्ये धडक होऊन दोन्ही गाड्यांचे मोटरसायकल चालक यांना प्राथमिक आरोग्य केंद्र कोलाड येथे उपचाराकामी नेले असता तेथील डॉक्टरांनी तपासून मयत झालेले असल्याचे घोषित केले. त्यांच्या पाठीमागे बसलेले दोन जखमी यांना किरकोळ व लहान स्वरूपाच्या दुखापती होऊन अपघात झालेला आहे. सदर अपघातामधील जखमी यांना उपचार सुरू आहे. उपजिल्हा रुग्णालय रोहा येथे त्यांना दाखल केलेला आहे. मयत दिनेश भिकू पवार, वय 34 वर्ष, राहणार विठ्ठलनगर, रातवड, मानगाव व जावीर इब्राहिम शाह, राहणार धाटाव, रोहा, मूळ राहणार उत्तर प्रदेश. सदर ठिकाणी अपघात झाल्याचे व यातील मयत दिनेश भिकू पवार, वय 34, विठ्ठलनगर, मानगाव यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. सदर ठिकाणी पोलीस ठाण्याचे अतिरिक्त कारभार असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी हे त्यांच्या पथकासह पोहोचून सर्व जमावाला शांत करून समजावून सांगितले. त्याचप्रमाणे त्यांना तात्काळ कायदेशीर कारवाई करीत असून सर्वांना शांतता राखण्याचे आवाहन सुद्धा त्या ठिकाणी प्रस्थापित केले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भोजकर साहेब, कोलाड पोलीस ठाणे हे करीत आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Roha तालुका प्रतिनिधी श्री सुदर्शन कोटकर यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.